नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज अच्युत महाराज यांच्या मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं होतं आणि रविवार असल्यामुळे त्याचा आस्वाद घेण्याची संधी मलाही मिळाली. आणि म्हणतात की महाप्रसाद किंवा प्रसाद मिळायला भाग्य लागतं, तर ते भाग्य आज मला लाभलं. तर लहानपणापासून मी एक ऑब्झर्व करते आहे की सर्वच नाही म्हणता येणार, पण काही काही स्त्रियांना अतिशय वाईट आणि गमतीशीर अशी एक सवय आहे. ती म्हणजे अशी की त्या स्वतः तर जेवायला जातात, पण डबे भरू भरून येतात. आणि यामध्ये कमी शिकलेल्या ज्या स्त्रिया असतात त्याच अशा असतात असं म्हणता येणार नाही, तर सुशिक्षित स्त्रियांचाही त्यामध्ये नंबर आहे, तर त्याही त्याच रांगेत आहेत. तर आजही मी ते ऑब्झर्व केलं की त्यांच्या हाती एक बॅग असते, बॅगमध्ये 2 पॉलिथिन असतात आणि 2 डबे असतात. तर आता एवढं सगळं कशासाठी म्हणाल तुम्ही, तर एक डब्बा भाजीसाठी, एक डब्बा भातासाठी आणि एक पॉलिथिन असते बुंदा नेण्यासाठी आणि एक पॉलिथिन असते पोळ्या नेण्यासाठी. तर ते कशासाठी बरं, माझी मुलगी आली नाही, माझा मुलगा आला नाही, आमच्या ह्यांच्यासाठी, तर ते मग त्या त्या निमित्ताने ते ते नेतात आणि डबे भरू भरून नेतात. आता मी म्हणते की कशाला हवा हा उपद्रव, पोटभर खायचं, जर भाजी चांगली झाली आहे, चांगली होतेच ना, कारण कसं असतं त्या महाप्रसादामध्ये ईश्वराचा आशीर्वाद असतो आणि आपली श्रद्धा असते, जे बनवताना आपण त्यामध्ये ती मिक्स होत असते. त्यामुळे कसं आहे, त्याचा जो आस्वाद, त्याची जी चव आहे ती अतिशय रुचकर असते आणि इतर कुठल्याही जेवणाला ते जेवण लागत नाही, तर अशी त्याची चव असते. तर अर्धी पोळी जास्त खा ना, पोटभर खा, कारण जे आयोजक असतात ना त्यांचंही एकच मत असतं, ते स्वच्छ मनाने सगळं हे कारभार पाहत असतात आणि सगळी व्यवस्था त्यांनी केलेली असते. त्यांची एकच इच्छा असते की आपल्या मठामधून किंवा आपल्या मंदिरामधून 1000च्या ऐवजी 2000 लोकांनी हात धुतले पाहिजे, ते इथून जेवून गेले पाहिजे आणि पोटभर जेवून गेले पाहिजे. पण काही काही जण असे असतात की मनाई करू शकत नाही बिचारे, तर मग टाकतात ना ते. आणि पद्धत कशी असते माहिती आहे का, जेव्हा तो वाढणारा वाढत वाढत नेतो आणि प्रत्येक पत्रावळीजवळ जातो तेव्हा मग ही डब्बा समोर करते, टाक्यात भाजी, मग दुसरा फेर आल्यानंतर टाक्यात भाजी, मग तिसरा फेर आल्यानंतर टाक्यात भात, मग चौथा फेर आल्यानंतर टाक्यात भात. आणि घरचे खाणार किती हो, एक पोळी खाणार, जास्तीत जास्त एक कोर खाणार, एक दोन कोर खाणार, कारण कशा असतात अर्धी पोळी एक कोर असंच त्यांचं जेवण असतं ना. आणि समारंभातल्या पोळ्या तुम्हाला माहिती आहे कशा मोठ्या मोठ्या असतात, पण तरी ह्यांना पूर्ण घेऊन जातात. आता काही दिवसापूर्वी आमच्या घराजवळ जे शंकराचं मंदिर आहे तर तिथे जेवण होतं. मग आता लोकांची गर्दी एवढी वाढली होती आणि स्वयंपाक करायला थोडी कमी लोक, कमी व्यक्ती होते. तर मग काकू म्हणाल्या की बेटा थोडे गोळे करून दे आणि मग थोड्या पोळी लाटू दे, मला लाटून दे. तर मी बसली करायला मग त्यांना मदत, कारण त्याच्यासाठी भाग्य लागतं बरं, सर्वांच्याच नशिबात हे सगळं नसतं. तर मग मी बसले 1-2 तास, मग ते आमचा कार्यक्रम चालला आणि कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा गर्दी कमी होऊ लागली त्या दरम्यान एक काकू माझ्याजवळ आल्या आणि त्यांनाही नेहमीची सवय आहे वाढून न्यायची, त्या प्रत्येक ठिकाणून डब्बा आणल्याशिवाय काही घरी परत येत नाही. मग मी माझं झालं ना, मी बसलीच होते पोळ्या टाकायला. तर त्या म्हणाल्या की खूप वेळची टाकत आहे तू पोळ्या, उठ बेटा, थकली अशी. मी म्हटलं थकली नाही काकू, आहे माझ्यात कॅपॅसिटी, मी करते. तर नाही नाही म्हणाली, तू आता जेवून घे. तर ठीक आहे म्हटलं बाबा, मी जेवण करते. मी जेवण केलं आणि मला सवय आहे की मी जेवल्याबरोबर कधीच झोपत नाही. एकतर पाऊस वगैरे आला तर घरातल्या घरात मी शतपावली करते किंवा मग बाहेर तरी जाते. जर पाऊस आला नाही, पावसाळ्याची जर वेळ नसेल, इतरत्र वेळी जर असेल तर मग मी शतपावली करायला आमचा सावता चौक ते इंदिरा चौक असा एक फेरा मारून मग माझी शतपावली असा कार्यक्रम असतो. तर तो कार्यक्रम आटपण्यासाठी मग मी निघाले. तर निघाल्यानंतर मग त्या काकू अचानक मला समोरून येताना दिसल्या. त्यांच्या एका हाती बॅग होती, दुसऱ्या हाती बॅग होती. मग आता त्या बॅगेमध्ये काय असेल बरं, एका बॅगमध्ये भाजीचा डब्बा होता आणि दुसऱ्या बॅगमध्ये होती पोळी आणि भात. त्या म्हणाल्या की, मग मी म्हटलं काकू हे सगळं काय, तर त्या म्हणाल्या की काही नाही, थोडी भाजी आहे, थोडी पोळी आहे आणि थोडा भात आहे याच्यामध्ये. आणि थोडी म्हणजे किती, डब्बा बघितला तर त्या बॅगमध्ये एवढा मोठा डब्बा होता. एवढा साईज तुम्हाला दाखवता येत नाही आहे, त्यापेक्षा मोठा डब्बा होता. आणि पोळ्या भरल्या होत्या, अर्ध्या बॅग पोळ्या आणि अर्ध्या बॅग असेल भात. आता त्यांच्या घरामध्ये सांगा येईल मी फक्त 3 किंवा 4 व्यक्ती, तर 3 व्यक्ती 4 व्यक्ती एवढं सगळं खाणार आहे का? मग त्यांना म्हटलं काकू इतकं सगळं कशाला? त्या म्हणाल्या कशाला म्हणजे उद्या सकाळी जर स्वयंपाक कशाला करावा लागतो, हे जे पोळी आहे ना, पोळीचा चुरमा करून टाकेल मी, त्याचा पोळीचा चिवडा करेल आणि भात पुन्हा एकदा गरम करून घेईल, होऊन जाते उद्या, आणि उरला तर संध्याकाळी खाऊ. म्हटलं बापरे, कशाला हा उपद्रव, बरोबर दिसतं का ते, आपल्या संस्कृतीला शोभतं का ते? कारण कसं आहे, आपण एवढा वेळ खाणार आहे आणि उरलेलं काय करणार आहे, मग वाटेवरच टाकणार आहे ना, किंवा गोट्यावरच टाकणार आहे ना, किंवा गाईला देणार आहे. तर हे सगळं केल्यापेक्षा त्यामध्ये आणखी 3-4 लोकं जेवू शकतात ना. आणि खरं सत्य हे होतं की उरलेलं नव्हतं, त्या काकूंनी आपली सोय लावली पोटाची आणि त्यानंतर त्यांनी पोळ्या करू लागल्या होत्या ना, मग त्यांची मेहनत त्या त्या मोबदल्यामध्ये घेऊन गेल्या 2-2 बॅगमध्ये भरून. आणि अशी असते आपली कधी कधी काही लोकांची संस्कृती आणि मेंटॅलिटी. त्यामध्ये अशिक्षित स्त्रियाच नाही बरं का, त्यामध्ये सुशिक्षित स्त्रियासुद्धा आहेत आणि त्याही तशाच आहे. मगाशी एक काकू होत्या, शिक्षिक आहेत, तर त्या जेवायला गेल्या आणि डबा भरून आणला. कोणासाठी? मुलगा नाही गेला आमच्या ह्यांच्यासाठी आणि एक माझ्या मुलासाठी. मुलगा बिचारा कष्ट करायला बाहेर गेला, त्याचं काही येणं जमलं नाही, तर मग काय डबा न्यायचा, आणि मुलाने जर जेवला नाही तर मग आपण खायचा. तर असा त्यांचा कार्यक्रम असतो. वरुडमध्ये तसं जर म्हटलं तर स्वामी समर्थांचं मंदिर, त्यानंतर साईबाबाचं मंदिर. आता साईबाबाच्या मंदिरामध्ये पण महाप्रसाद आहे 9 तारखेला. त्याचबरोबर भवानी मातेचं मंदिर, आनंद महाराजचं मंदिर, सावतामाळी यांचं मंदिर, शंकराचे 2-4 मंदिर, त्यानंतर हनुमानाचे 2-3 मंदिर आहे. आता तहसील प्लेस म्हटली तर मंदिरांची कमी नाहीच. आणि प्रत्येक मंदिरामध्ये वर्षातून 2दा तरी जेवण असतं आणि प्रत्येक ठिकाणचे अटेंड करणं होत नाही, जिथे नशिबात असतं ती ती वेळ साध्य करते. पण जिथे जिथे मी बघते तर तिथे मला हाच कार्यक्रम दिसतो की डबेचे डबे घेऊन जातात आणि त्याचं काय करतात हे त्यांचं त्यांनाच माहीत. आपल्या घरचं असलं की नाही तर आपण एखादी पोळी जर कमी पडली तर आपण तसंच राहून जातो. पण जर आपल्याला फुकटचं मिळालं ना तर आपण कुचके जे वांगे असतात ना तेही आपण कमी दरात मिळाले किंवा स्वस्त मिळाले तर आपण तेही पूर्ण बॅग भरून घेऊन येतो, अशी आपली मेंटॅलिटी आहे. पण ही मेंटॅलिटी कधी चेंज होणार या गोष्टीचीच खरंच आश्चर्य आहे की ही कधी चेंज होईल आणि चेंज होईलही की नाही होणार, कारण यामध्ये काही परिवर्तन दिसत नाही आहे. त्याचबरोबर कसं आहे की बफेमध्ये आपण जेवायला जातो, लग्नात जेवायला जातो तर आपल्याला अतिशय हव्यास असतो आणि आपण सकाळचा नाश्ता केला की पटकन तिकडे जातो, कारण आपल्याला तिथला आस्वाद घ्यायचा असतो पोटभर आणि मनभरसुद्धा. तर मग काय करायचं, पूर्ण ताटामध्ये घेऊन घ्यायचं आणि जर आपल्याला पूर्ण पचन झालं नाही तर मग काय करायचं, जर पूर्ण नसली आपल्याला भूक तर अर्धवट कसं जातं, वाया जातं. आणि ते वाया जात असताना तुम्ही या गोष्टीचा कधी विचार करता का की शेतकरी शेतामध्ये राबराब राबतात, कितीतरी कष्ट करतात आणि त्याचं कष्ट सगळं काय जातं, व्यर्थ जातं आणि आपण ते व्यर्थ धाडतो. तर हे सगळं करत असताना ना एकदा तरी विचार करा त्या शेतकऱ्याचा, कारण तो शेतकरी म्हटला ना तर शेतकऱ्याचं जीवन म्हणजे एखाद्या शहीदासारखं असतं. तो जसा बॉर्डरवर लढतो, तो बॉर्डरवर लढत असताना जसा त्याच्या तो परत कधी येईल याची गॅरंटी नसते, त्याच पद्धतीनं शेतकऱ्याचंही असतं बरं का. कारण एवढ्या मोठ्या मोठ्या तणामध्ये त्याला जावं लागतं आणि तो आज सकाळी गेला तर कुठला साप त्याला चावा घेईल किंवा कधी त्याचा घात होईल याची काहीच गॅरंटी नसते. आणि अशा सिच्युएशनमध्ये एवढी सगळी जर आपण अन्न वाया धाडत असू तर आपण किती मोठा मूर्खपणा करतो या गोष्टीचा नक्कीच विचार करा तुम्ही. आणि यानंतर एक तरी विचार करा की वाढून वगैरे नेणं ही पद्धत थोडी थांबवा. आणि कसं आहे, अन्न जे वाया धाडतो ना, व्यर्थ जे जातं ना ते धाडू नका, कारण त्यामध्ये चार लोकांचे पोटं भरू शकतात. तर या सगळ्या गोष्टीची जाणीव नक्की ठेवा. आणि माझ्या काकूंना, ताईंना, सर्वांना एक विनंती आहे की यानंतर तरी हा कार्यक्रम खरंच थांबवा आणि पोटभर खा, खरंच खा. कारण जे आयोजक असतात ना त्यांचंही मत हेच असतं की सर्वजण जेवून जायला हवे, 100च्या ऐवजी 1000, 1000च्या ऐवजी 10,000च्या पोटांमध्ये अन्न जायला हवं, सर्वांना महाप्रसाद मिळायला हवा. त्यांचाही उद्देश स्वच्छ असतो आणि आपण पुण्य करायला जातो, पण आपण नकळतपणे किती मोठं पाप करतो याची खरंच जाणीव ठेवा. आणि यानंतर हा कार्यक्रम कृपा करून थांबवा, हाच एक संदेश द्यायचा होता. आणि सर्व सुशिक्षित ज्या आहेत स्त्रिया, आपण शाळेमध्ये सांगतो किंवा आपण इतरांना सांगतो, आपल्या घरचं असलं तर आपण कसं जपून जपून वापरतो ना. आपल्या घरचं जर लग्न असेल ना तर आठवा तुम्ही, जर वडी आहे ना तर वडी सांगतो आपण वाढणाऱ्यांना, एकच वाढ, एक लोकांच्या सगळ्यांच्या ताटामधलं जेव्हा संपेल ना तेव्हाच दुसरा फेर नाही. आपण सगळं जपून जपून सांगत असतो. मग दुसऱ्यांच्या घरी जात असताना का बरं एवढी आपण लूट करायची आणि एवढं का बरं व्यर्थ घालायचं, या गोष्टीवर नक्कीच विचार करा. आणि तुमचं याबद्दल काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट करून. आणि एक विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दलही. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.